नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. येवती येथे वार्षिक संजीवन समाधिकाल महोत्सव व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न. मुखेड श्री क्षेत्र येवती लघु आळंदी येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री श्री परमपूज्य सद्गुरू नराश्याम महाराज मठसंस्थांच्या वतीने वार्षिक संजीवन समाधिकाल महोत्सवाचे आयोजन शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. त्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी ते शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आले. या सप्ताहात नित्य रोज समाधी, रुद्र अभिषेक, नामजप, अनुष्ठान, गुरुचरित्र पारायण, नाराशाम स्तोत्र, गुरुमहिमा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, भक्ती संगीत व प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन, हरिजागर आदी होणार आहे. पहाटे काकडा, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, नराश्याम स्तोत्र, गुरुमहिमा, सकाळी गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन व रात्री हरिजागर. या कार्यक्रमात सत्तावीस जानेवारी रोजी हबप धोंडीबा महाराज मोकास दरेकर, फेब्रुवारी हबप पांडुरंग महाराज कोकाटे अंबाजोगाईकर, तीन फेब्रुवारी हबप पांडुरंग महाराज कोकाटे अंबाजोगाईकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. दिनांक दोन फेब्रुवारी रोजी श्री ज्ञानेश्वरी सांगता, सकाळी दहा ते बारा गाथापूजा, दुपारी दोन वाजता संजीवन समाधी महाअभिषेक, महाआरती व महाप्रसादाचे आयोजन नायगावचे आमदार राजेश पवार, माजी जिल्हा परिषद सदस्या पूनमताई राजेश पवार यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, भक्तगणांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले. लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रतिनिधी नीलकंठ जाधव, ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
नमस्कार, मी निळकंठ जाधव. आपण पाहतात ताजा हालात न्यूज लाईव्ह. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत.
परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज मठ संस्थान लघु आळंदी येवती प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आयोजित करण्यात आलेला अखंड हरिनाम सप्ताह दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह असतो आणि पंचक्रोशीतील भाविक लघु आळंदी म्हणून प्रसिद्ध असलेल्या येवतीत येतात. श्री परमपूज्य सद्गुरू नारायण महाराजांची संजीवनी समाधी आहे. जवळपास पाचशे ते सहाशे वर्ष पूर्वीचा इतिहास आहे. महाराष्ट्र शासनाने क वर्ग पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलेला आहे. ब वर्ग पर्यटन स्थळ लवकरात लवकर मिळणार आहे. त्यासाठी शासनाने प्रस्ताव पण शास सादर केलेला आहे.
आणि सात दिवसाचे कीर्तन झालेले आहेत. त्याच्या सहा दिवसाचे अन्नदाते पद्मवार कंधारकर परिवाराने अन्नदान केलेलं आहे आणि पायदिंडीच्या आले त्या भक्तगणासाठी अन्नदाते अन्नदानाची व्यवस्था येवतीतील भक्तगणांनी केलेली आहे. महाप्रसादाचे अन्नदाते नायगावचे आमदार राजेश पवार व सौ पूनमताई राजेश पवार यांच्याकडून पण अन्नदान करण्यात आलेलं आहे. आल्याचे अन्नदाते येवती परिवार येवती येथील भक्तगणाकडून करण्यात आलेले आहे आणि आजूबाजूच्या सर्व खेड्यातील पंचक्रोशीतील भक्तगण येऊन सहकार्य करतात. तारदड, चिंचरवाडी, पळसवाडी, पिंपळकुटा, मेथी, खपरा, सर्व मोकासदरा सर्व भक्तगण येऊन स्वतःहून सहभाग घेऊन सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवतात आणि सर्व कीर्तनकाराचे कीर्तन अतिशय चांगले झालेले आहे आणि सर्वच आहे.
श्री गुरु नराश्याम महाराज की जय. लाखो भक्ताचे श्रद्धास्थान असलेल्या लघु आळंदी प्रसिद्ध असलेल्या या येवती नगरीमध्ये श्री परमपूज्य सद्गुरू नराश्याम महाराजांचे संजीवन समाधी आहे. बऱ्याचशा वर्षाचा हा इतिहास आहे. नवसाला पावणारी अशी या समाधीची ख्याती आहे. या नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असं हे सद्गुरू नराश्याम महाराज यांचे संस्थान आहे. या संस्थानामध्ये बरेच वर्षापासून प्रतिवार्षिक अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये समस्त भक्ताच्या सहवासामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होतो. या ठिकाणी नवसाला पावणारी अशी या समाधीची ख्याती आहे. बऱ्याच भक्तांना या ठिकाणी या समाधीची प्रचिती आलेली आहे आणि लाखो शिष्यगणाचा हा श्रद्धास्थानाचा हा भक्त श्रद्धास्थानाचा हा विषय आहे.
परत विषय घ्या सर, फास्ट तिकडे घ्या, तिकडे घ्या फास्ट.
सर्व गावकऱ्याच्या वतीनं व समस्त शिष्यगणाच्या वतीनं मोठ्या थाटामाटामध्ये प्रतिवार्षिक हा अखंड हरिनाम सप्ताह या येवती नगरीमध्ये चालतो.
त्याच्यापाशी जाय, त्याच्याजवळ जाय.
जशी आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे, तशी या येवती नगरीमध्ये परमपूज्य सद्गुरू नराश्याम महाराजांची या ठिकाणी संजीवन समाधी आहे. लाखो भक्ताचं श्रद्धास्थान ही येवती नगरी आहे. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो.
आसाम महाराज मठ संस्थान येवती गेल्या सहाशे ते सातशे वर्षापासूनची असलेली परंपरा, त्या परंपरेच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे चाललेला हा सप्ताह सात दिवस सप्ताह आज आज काला झालेला आहे. काल भंडारा आणि त्या भंडाऱ्याच्या अनुषंगाने जवळपास पन्नास ते साठ हजार लोकांनी महाप्रसादाचा लाभ, दर्शनाचा लाभ या संस्थांमध्ये घेतलेला आहे. आज पंधरा ते वीस हजार लोकांनी काल्याच्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि या संस्थांचं विशेष महत्त्व असं आहे, या संस्थांमध्ये तीनही संप्रदायाचा कार्यभाग चाललेला जातो. या ठिकाणी शैव संप्रदायाप्रमाणे, दत्त संप्रदायाप्रमाणे आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी सगळ्या गोष्टी, सगळे संप्रदाय एकाच ठिकाणी या संस्थांमध्ये नांदत असल्यामुळं या संस्थांची आगळी वेगळी परंपरा आहे. या संस्थांमध्ये सात दिवसामध्ये कीर्तन, भजन, प्रवचन, त्याचप्रमाणे अन्नदान अशा अनेक कार्य या संस्थांच्या माध्यमातून चालत होते. त्याचबरोबर वैद्यकीय सेवा या ठिकाणी चाललेली होती. अनेक मेडिकल कॅम्प, रक्तदान शिबिर, वृक्ष वृक्षारोपण अशा पद्धतीने या संस्थांचे अनेक कार्य चाललेले आहेत आणि दरवर्षी नित्यनियमाने करत असतात हे संस्थान. त्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना संस्थांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि आशीर्वाद.
Audio Jungle.